नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्याकडून अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा पाचवा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता येत्या पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बारा वाजल्यापासून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्यातील तब्बल एक्क्याण्णव लाख शेतकरी पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्यासाठी पात्र झाले आहेत. तेवढे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या पाचव्या हप्त्यासाठी पात्र आहेत. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. येत्या पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दोन हजार रुपये नव्हे तर चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. आता अधिकृत माहिती काय दिली आहे ते आपण पुढे पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता, महाराष्ट्र शासन कृषी विभाग राज्यातील शेतकऱ्यांच्या समृद्धीमध्ये केंद्र व राज्य सरकारचा सहभाग. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याचे व राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या पाचव्या हप्त्याचे वितरण. महाराष्ट्रातील सुमारे एक्क्याण्णव पॉईंट त्रेपन्न लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार पीएम किसान सम्मान निधी व राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेची प्रत्येकी दोन हजार रुपये आता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता वाशिम महाराष्ट्र येथून या ठिकाणी प्रत्येकी चार हजार रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता केवळ तीन दिवस उरले आहेत. तीन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी या अनुदानाची रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.